आणि आज मी जो व्हिडिओ करणार आहे त्याचा विषय तुम्हाला नक्की आवडेल, कारण एकदम श्रीमंतीचा विषय आहे हा. बघतोय की आपले इंडियन लोक जे आहेत ते भारत सोडून चाललेले आहेत आणि त्याला विशेष कारणं आहेत, राईट? की बिझनेससाठी जे वातावरण पाहिजे ते थोडं अजून जास्त चांगलं पाहिजे. ओके, ट्रान्सपरन्सी जी आहे, ओव्हर ट्रान्सपरन्सी इंडियामध्ये आहे, काही कॉन्फिडेन्शियल ठेवता येत नाही ना फायनान्शियल गोष्टी वगैरे वगैरे, अशी काही कारणं असू शकतात. नमस्कार मंडळी, माझं नाव Pramod Ranade आणि आज मी जो व्हिडिओ करणार आहे त्याचा विषय तुम्हाला नक्की आवडेल, कारण एकदम श्रीमंतीचा विषय आहे हा की जगामध्ये एक तर हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल असू शकतात, म्हणजे आहेत रादर, आणि दुसरे आहेत ते अल्ट्रा हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स आहेत. ओके, तर हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स म्हणजे टिपिकली मे बी फाय करोडच्या वरती जे आहेत त्यांना हाय नेटवर्क इंडिव्हिज्युअल म्हणतात, म्हणजे HNI. Okay, आणि ultra high net worth individuals म्हणजे more than twenty five crores ज्यांची नेटवर्थ आहे किंवा प्रॉपर्टी आहे टोटल मिळून, त्यांना म्हणतात ultra high net worth individuals of India. तर टिपिकली हे लोक आता बाहेर का चालले आहेत? आपल्याकडे गेले काही महिने आपल्याकडे बघतोय की आपले इंडियन लोक जे आहेत ते भारत सोडून चाललेले आहेत आणि त्याला विशेष कारणं आहेत, राईट? तर भारत सोडून का चाललेले आहेत? तर त्यांना इथले काही काही गोष्टी पसंत नाही आहेत. मे बी पोल्युशन आहे, टॅक्स ॲडमिनिस्ट्रेशन आहे, किंवा पॉलिटिकल ना इश्यूज आहेत, किंवा नो व्हेरियस अदर थिंग्स की बिझनेससाठी जे वातावरण पाहिजे ते थोडं अजून जास्त चांगलं पाहिजे. ओके, ट्रान्सपरन्सी जी आहे, ओव्हर ट्रान्सपरन्सी इंडियामध्ये आहे, काही कॉन्फिडेन्शियल ठेवता येत नाही ना फायनान्शियल गोष्टी वगैरे वगैरे, अशी काही कारणं असू शकतात. त्याच्याबद्दल डेटा सांगतो की U A E is the first choice of big people, big net worth individuals ना. यावर्षी नऊ हजार आठशे लोक they are shifting or shifted to United Arab Emirates म्हणजे Dubai because of tax free income there आणि गोल्डन व्हिसा त्यांचा अवेलेबल आहे. म्हणजे काही कोटी रुपये दिले की तिथे गोल्डन व्हिसा मिळतो ना दुबईला. त्याच्यानंतर America is the next destination. अमेरिकेमध्ये टिपिकली तुम्ही पाच मिलियन डॉलर दिले की त्याचा तुम्हाला गोल्डन व्हिसा जो ट्रम्पचा आता जी स्कीम काढली आहे त्यांनी त्याच्यामध्ये आहे. आणि you can imagine पाच मिलियन डॉलर म्हणजे साधारण सदोतीस कोटी रुपये. ओके, तर यासुद्धा ॲप्लिकेशनसाठी म्हणजे गोल्डन व्हिसासाठी भारताच्या सत्तर हजार लोकांनी रिस्पॉन्ड केलेलं आहे. Unbelievable, right? Seventy thousand people are responded and they are ready to pay thirty seven point five crore Indian rupees to American government as a contribution to get the citizenship. म्हणजे they are indirectly purchasing the citizenship. Okay, त्यानंतरचं destination काय तर Italy, Switzerland, Saudi Arabia. Saudi अरेबियासुद्धा आता देश सुरू झाला आहे फॉर the काय म्हणायचं migration for for ultra H N I, कारण त्यांना इन्व्हेस्टमेंटसाठी पैसे पाहिजेत लोकांचे. ओके, आणि लोकं पण त्यामुळे येणार, त्यामुळे त्यांनी आता खुलं केलेलं आहे. त्यानंतर मोनॅको आहे, ग्रीस आहे, पोर्तुगाल आहे, आणि युरोपियन लोकसुद्धा म्हणजे टिपिकली ब्रिटन वगैरेचे लोकसुद्धा ग्रीस, पोर्तुगाल या ठिकाणी किंवा मोनॅको या ठिकाणी शिफ्टिंग करतायत, कारण इथे लेस टॅक्सेस आहेत किंवा टॅक्स फ्री कंट्रीज असाव्यात या आणि lifestyle is good you know आणि पोल्युशन फ्री वगैरे वगैरे. आणि ब्रिटन हॅज लॉस्ट सोळा हजार पाचशे billionaires, okay, they have shifted out due to highest inheritance tax. ब्रिटनमध्ये गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला ऑक्टोबर इनहेरिट इनहेरिटन्स टॅक्स लागला आणि high tax on the capital gains. Capital gains म्हणजे काय? तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली, समजा एक्सला घेतली, एक्स व्हॅल्यूला घेतली आणि त्याची टेन एक्स झाली दहा वर्षात किंवा वीस वर्षात, तर त्याच्यामध्ये प्रचंड त्यांना टॅक्स लावतात. हे पण लोकांना आवडलेलं नाही. आणि इरे इनहेरिटन्स टॅक्स म्हणजे काय, किंवा माझी प्रॉपर्टी आहे ते मुलाला जर तुम्ही आपल्या डिपार्चरनंतरची द्यायची झाली तर त्याच्यावर पन्नास टक्के टॅक्स असावा. इनहेरिट इनहेरिटन्स टॅक्स इंडियामध्ये नाही आहे, ब्रिटनमध्ये त्यांनी चोवीस ऑक्टोबरला लागू केला. आणि मेजर रिझन आहे why Britishers are not happy with the government and shifting to other countries. Okay, अजून एक कारण आहे का बरं लोक शिफ्ट होतात आहे country to country migration: stability of the government, investment protection आणि good education there, social harmony and safety. आता किती देशांमध्ये सोशल हार्मोनी आणि सेफ्टी आहे तुम्ही बघतातच आता, पण लोकांना वाटतं आहे की बाबा भारतापेक्षा तिकडे जास्त सोशल हार्मोनी आणि सेफ्टी आहे आणि everybody's individual has to be respected. Okay, आपण काय त्यावर कॉमेंट करू शकत नाही. Okay, Europe old top top notch countries, okay, ज्या तुम्ही टिपिकली ब्रिटन किंवा जर्मनी किंवा फ्रा France, they are losing their shine to other countries. आणि ते अदर कंट्रीज कुठल्या आहेत? साऊथ युरोप किंवा एशिया, इकडे ते शिफ्ट होतात. आणि अनबिलिव्हेबल तुम्हाला वाटेल की अरे इंडियामध्ये सुद्धा काही लोक आता तो शिफ्ट केलेले तुम्हाला दिसतील हळूहळू, because India is the cheapest place for them to live, right? Dollar India जर कम्पेअर केलं डॉलर आणि यू एस डॉलर किंवा पाऊंड, तर इंडियाची cost may be one tenth त्यांच्यासाठी आहे आणि they can live richy rich here. इथे सगळे सर्व्हिसेस मिळतात, घरी घरी काही करावं लागत नाही, you know धुणं भांडीपासून ते आणि everything else you have services here at the cheaper rate. तर इंडियामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये तीन हजार पाचशे अल्ट्रा Rich लोक शिफ्ट होतात आहे आउटसाईड इंडिया आणि फोर्टी पर्सेंट राईज आहे चोवीसपासून. म्हणजे चोवीसला जे शिफ्ट झाले त्याच्याहून जास्त चाळीस टक्के अधिक लोक दोन हजार पंचवीसमध्ये अल्ट्रा नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स, म्हणजे ज्यांची संपत्ती पंचवीस कोटीच्या सद पेक्षा जास्त आहे असे लोक शिफ्ट होतात आहे. चायना लॉस्ट सात हजार आठशे लास्ट इयर. चायनामध्ये सुद्धा हाच प्रॉब्लेम आहे. South Korea is also you know people have shifted two thousand four hundred people for future investments, business support opportunities आणि स्टेबल लॉज आणि हेल्थकेअर वगैरे वगैरे. आणि basic reason in India is a taxation system which is complex here, okay, changing every year, okay, every six months. G S T तुम्ही बघितलंच असेल की दर काहीतरी सहा महिन्याने आठ महिने काहीतरी चेंजेस होत असतात. इन्कम टॅक्सचं तर दरवर्षी काहीतरी चालू आहे. फायनान्शियल डिस्क्लोजर नॉर्म्स प्रचंड हायेस्ट आहेत आपल्याकडे. Income tax rate was also was very high, now it is maybe no okay kind of thing. G S T regulations very high आणि high capital gains tax. Okay, तुम्हाला माहिती आहे आता short term capital gains tax गेल्या दोन वर्षापासून ट्वेंटी पर्सेंट गेला आणि short short term twenty percent आणि लाँग टर्म जो आहे तो दहा टक्क्यावरनं ट्वेल्व पॉईंट फाय पर्सेंट केला आहे. ओके, टिपिकली दोन हजार दहाच्या आधी दहा वर्ष जवळजवळ हा long term capital gain tax was zero percent, unimaginable, right? पण ते आता पहिल्यांदा दहा झाला, मग बारा झाला, आता माहीत नाही किती होणार आहे. तर ह्याच्यामुळे पण लोक त्रस्त झालेले आहेत, अल्ट्रा नेटवर्थ इंडिव्हिज्युअल जे आहेत ते.
आणि दोन हजार तेवीसमध्ये India had two lakh eighty three thousand ultra H N I, that is more than twenty five crore wealth. आणि टोटल वेल्थ त्यांची होती two point eight three lakhs crore, unimaginable, right? मग तुम्ही बघून अगदी थक्क व्हाल. पंचवीस कोटीपेक्षा जास्त वेल्थ असणारे लोक दोन लाख एटी थ्री थाउजंड आणि त्यांची टोटल संपत्ती two point eighty three lakh crore. तर हे सगळे लोक आता संपत्ती तोडून बाहेर, म्हणजे संपत्ती घेऊन चाललेत बाहेर. They can transfer, right, over a period of time. आणि estimate is that this count will go up to four point three lakhs, that is double. Okay, आता जे two point eight three lakhs जे लोक एच एन आय आहेत आत्ता अल्ट्रानेट, ओके, ते four point three lakh crore होऊ शकतात पुढच्या मे बी दोन तीन वर्षामध्ये, if market improves and you know इंडियामध्ये बिझनेस जे लॉज ते अजून सिम्प्लिफाय झाले, you know ease of doing business जे म्हणतो ते अजूनही प्रॉब्लेम आहे इंडियामध्ये. Okay, typically red tape from government is you know not like Gujarat. Okay, still people are you know having corruption issues etcetera etcetera in the government, and that is miles to go India in that direction. आणि लोकांना काय शेवटी अप्रुव्हल पाहिजे असतं, त्यामुळे द्यावंच लागतं हे सगळ्या गोष्टी. ओके, आणि त्यामुळे मोदींना has to do this something in war footing to change this you know or stop this migration of ultra rich individuals. कारण काय, अल्ट्रा रिचच्या इकडनं बाहेर गेले, संपत्ती बाहेर जाणार, लोक बाहेर जाणार, त्यांच्या त्यांच्यामुळे जे नवीन बिझनेसेस उत्पन्न होणार आहेत किंवा रोजगार उत्पन्न होणार आहेत ते भारतामध्ये न होता दुसरीकडे होतील, right? Police reforms, okay, for safe from safety angle हे पण खूप जोरदार करायला पाहिजेत. आणि ज्युडिशियरी रिफॉर्म हे प्रचंड ना लॅगिंग आहे, ह्याच्यामध्ये काय विशेष झालेलंच नाही आहे गेल्या अकरा वर्षामध्ये. त्यामुळे India has to think back, see what is happening and what is not happening, reflect. आणि याच्यावर काहीतरी ड्रॅमॅटिक वॉर फुटिंगवर ॲक्शन घ्यायला पाहिजे, तरच अल्ट्रा नेटवर्थ इंडिव्हिज्युअल लोकं बाहेर जायचे कमी होऊ शकतात किंवा थांबतात, राईट? तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. लाईक केल्यानंतरच व्हिडिओ जास्त लोकं बघतात, जेवढे लाईक जास्त तेवढे त्याच्यावर जास्त जम जम्प्स होतात लोकांचे, लगेच बघतात. सबस्क्राईब करा आणि आउट ऑफ the box मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगत असतो बरेच वेळेला, तर ती तुम्ही ऐका. आणि मी सुद्धा ह्या चॅनल काढल्यानंतर बऱ्याच गोष्टी शिकतो आहे, मी सुद्धा समृद्ध होतो आहे, तुम्हीसुद्धा समृद्ध व्हा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा. Thank you so much.